एआय व्हिडिओद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मातोश्रींचा अवमान. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ भाजपकडून तीव्र निषेध आंदोलन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींचा एआयच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करून अवमान केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकाराचा आज शनिवार 13 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात भाजप महिला मोर्चा प्रदेश सदस्य माजी नगरसेविका मंगलताई मुदगलकर तीव्र निषेध आंदोलन करत आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आज चित्राताई यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष निषेधाचा एक विषय आहे. निवडणुकीचं कांड साध्य करण्यासाठी बिहारचे लोक मोदी साहेबांच्या आईवर आक्षेप घेऊन बोलत असतात आणि साध्य करत असतात. ह्या अशा काँग्रेसला चांगला धडा शिकवण्यासाठी आज आम्ही निषेध करत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत. शेवटी आज इथं एवढं सांगायचं आहे, चित्राताईच्या आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व वाघिणी आहोत आणि आमच्या लाडक्या सरचिटणीस माधवीताई नाईक यांच्यासुद्धा आम्ही वाघिणी आहोत. आम्ही ह्या लोकांना सळो की पळ करून सोडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.